नमस्कार शेतकरी बंधू नो कृषीप्र याट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यबूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे वाजवभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बिलायकोनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे भाव कोणत्या <us> <us> बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती बॉब मिळते संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शोधपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती अमरावती आवाक आलेली शंभर क्विंटलची किमान दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये दर भेटले सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार चारशे बारा रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर आवक आलेली चार हजार क्विंटलची दर भेटले सात हजार पंचवीस रुपये दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समजते सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल आवक आवकालेली एक हजार नऊशे तीस क्विंटलची किमान दर वेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये कमाल दर वेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्व ध्रद्र भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली तीन हजार क्विंटलची किमान दर वेटलं सहा हजार आठशे पन्नास रुपये कमाल दर वेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्व ध्रंद्र भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल अवकाली नऊ हजार आठशे पन्नास क्विंटलची किमानरा वेट आहे सहा हजार सातशे रुपये कमादर भेटले सात हजार पाचशे पंचवीस रुपये आणि सर्वात ध्रंदर भेटले सात हजार पाचशे वीस रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर जात आहे लांब स्टेपल आवकाली सहाशे पन्नास क्विंटलची किमानद्र भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये कमालद्र भेटले सात हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सहा हजार आठशे अडतीस रुपये त्यानंतरची बाधा समिती कोपरणा जात आहे लोकल आवकाली सातशे बावीस क्विंटलची किमानं वेटला आहे सहा हजार पाचशे रुपये कमाल दर वेटला सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात र्रंद्र भेटले सहा हजार नऊशे रुपये त्यानंतरची बाजार समिते काटोल जात आहे लोकल अवकलेली एकशे त्रेचाळीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्व द्रंद्र भेटले सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बादार सिमते देवळगाव राजा जात आहे लोकल आवकालेली पाचशे क्विंटलची किमानदार भेटले सात हजार तीनशे चाळीस रुपये कमालदार भेटले सात हजार आठशे रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सात हजार सहाशे रुपये त्यानंतरची बाजार समिती मुंबईड जात आहे लोकल आवक आलेली सहाशे सात क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये दर भेटले सात हजार दोनशे वीस रुपये आणि सर्व ध्रंध्र वेटले सात हजार शंभर रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा याट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद